राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Lokshahi Maharashtra news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
शोभा घोंगडे, शोभा देशमुख, सरपंच शोभा कदम, आदरणीय आमच्या सुनबाई राजलक्ष्मी पाटील, राणी पाटील, यावलकर मॅडम, शोभा पवार, माया रणदिवे, दीपाली नलवडे, रुपाली लवटे, व्यासपीठावर असलेल्या माझ्या सर्व भगिनी, नाव कुणाचं राहिलं असेल तर मला शिव्या काय घालू नका. ज्यानं चिठ्ठी लिहिली त्याला शिव्या टाका. आज आहे एक आपण तुम्हा सर्व महिला भगिनींचा सन्मान मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. नवरात्र सुरू आहे. कालची देवीची चौथी माळ संपली, आज पाचवी माळ सुरू झाली आहे. गेली 4-5 दिवस तुम्ही सगळ्या भगिनी अत्यंत भक्तिभावानं जगन्माता तुळजा भवानी अंबाबाईची आराधना करीत तुमच्या हृदयात आज मातेचा आराधनेचा एक वेगळा भाव भरलेला आहे. आणि याच नवरात्रात आज आपल्याला या ठिकाणी हा मेळावा घेण्याची संधी आदरणीय eknathji shinde साहेब आपले लाडके मुख्यमंत्री यांनी दिली, त्याबद्दल सुरुवातीला मी मुख्यमंत्र्यांचं मनापासून आभार मानतो. ज्योतिताईंनी भाषण केलं, सर्व मुद्दे तुमच्या समोर मांडले. हा सन्मान सर्व भगिनींचा मुख्यमंत्र्यांनी केलेला आहे. पण ताई, या भगिनी अशा बसलेल्या आहेत. गेली अनेक वर्षे, शेकडो वर्ष यांच्या घरात त्यांना संसार. आज दसरा आपण साजरा करतोय. दसऱ्याला या ठिकाणी सगळ्या गावागावात, चौकात चौकात देवीची पूजा चालू आहे. पण त्याच वेळी माझा तालुका 4 आणि तालुका 5 आणि तालुका स्वतःची लेकरं बाळ, घरातली भांडी कुंडी घेऊन स्वतःचं पोट भरण्यासाठी ऊस तोडीला निघून गेलाय. त्यांना दसरा नाही, त्यांना देवीची पूजा नाही. तुम्ही देवीची आरती ओवाळताय. जी कागलला गेली गेली, जी कोल्हापूरला गेली, जी कराडला गेली, जी इचलकरंजी ऊस तोडीच्या कामाला गेली, तिनं त्या शेतकऱ्याच्या ऊसाच्या रानात कुठल्या देवीची पूजा करावी? तिचा नवरात्र बांधावर आहे, हातात कोयतं घेऊन ती नवरात्र करते. दिवाळी तोंडाला आली. तुम्ही सगळ्या ठिकाणी दिवाळी करणार आहे, आपल्या भावाला ओवाळणार आहे, घराबाळाला, लेकरा बाळांना अभ्यंग स्नान घालणार आहे. पण त्याच वेळी रात्री झोपलेलं हे आपलं.